हंगा या ठिकाणी खासदार निलेश लंके यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ते आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांची बातचीत करणार. काय सांगतात, मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना एकच आव्हान करतो की आपलं अं, मतदान हे सर्वात महत्त्वाचं असतं आणि ते एक राज्याचे अं, अं, कुठल्या योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी आपलं मतदान झालं पाहिजे. त्यामुळे सर्वाधीन अं, सर्वाधिक प्रत्येक मतदाराने आपलं मतदान केलं पाहिजे.
पंधरा दिवसात प्रचार सभांमार्फत आरोप प्रत्यारोप झाले, त्यावर कसं पाहता?
आरोप प्रत्यारोप मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून पाहायला मिळालं. अं, निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली गेली पाहिजे. आपलं व्हिजन सांगितलं पाहिजे, आपल्या पक्षाचा अं, जाहीरनामा सांगितला पाहिजे, अजेंडा सांगितला पाहिजे. पण अं, मागच्या अं, लोकसभेपासून मी जवळून पाहिलं जवळून पाहिलं की ही निवडणूक व्यक्तिगत पातळीवर घेऊन जाण्याचं काम काही लोक करत असतात, पण ती चुकीची गोष्ट आहे.
तुमच्यावर देखील घराणेशाहीचा आरोप होतो.
अरे अख्ख्या राज्यात एवढे म, सगळ्यांचे नाव काढले तर सगळे अं, चार चार पाच पाच पदे घराणेशाही काम करणाऱ्या माणूस असतो. काम करणाऱ्या माणसाच्या बाजूने लोक कौल देत असतात ना. हम्म, घराणेशाही म्हणणाऱ्यांच्या आता तो अं, दात घशात पडतील बघा तुम्ही.
काय सांगता राज्य
त्यांचे बूथ नाही लागले माझ्यावर आरोप करणाऱ्यांच्या. आज मतदारसंघ सत्तर टक्के ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचे बूथ नाही लागले.
अं, काय सांगता, नगरमध्ये बारा मतदारसंघ आहेत, त्याबाबत काय वाटतं?
नगरमध्ये म, राज्यामध्ये सगळ्यात जास्त अं, जागा देणारा महाविकास आघाडीचा कुठला जिल्हा असेल तो नगर जिल्हा असेल.
राज्यामध्ये काय वाटतं विश्वास?
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हे काळ्या दगडावरली पांढरी रेषे.
किती लीडने निवडून येईल पार- पारनेरची सीट?
पारनेरचं सीट आमचा तर नारा आहे, कमीत कमी एक लाख मताने सीट निवडून आलं पाहिजे, पण थोडंफार उन्नीस बीस होईल, पण सीट हे सगळ्यात जास्त मताने निवडून येईल.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी पैसे वाटण्याच्या घटना घडतात, त्याच्यावर कसं पाहता?
राज्यात अं, ही निवडणुकीचा ट्रेंड बदलवण्याचं काम अं, काही अं, मंडळी करत असतात. व्यवसायातून कुठल्या तरी मार्गाने, वेगवेगळ्या मार्गाने पैसे कमवायचे आणि ते पैसे अं, निवडणुकीमध्ये लावायचे आणि समाजाला अं, दूषित करण्याचं काम केलं जातं. पण मतदार हा सुज्ञ आहे, तो मतदार काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहतो.
एकंदरीत खासदार निलेश लंके यांनी पा- राणी लंके एक लाख मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास दर्शवला. प्रसाद शिंदे.